अमेरिकेतील कन्झर्वेटिव्ह पॉलिटिकल ॲक्शन कॉन्फरन्सला संबोधित करताना इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी डाव्या विचारसरणीवर टीका केली आहे. जगभरातील कन्झर्वेटिव्ह नेते लोकशाहीसाठी धोका आहेत असं चित्रित केले जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. गेल्या आठवड्यातील कामगिरीची माहिती द्या, अन्यथा राजीनामा द्या, असा ईमेल अमेरिकेतील सरकारी कर्मचाऱ्यांना येऊ लागले आहेत. या संदर्भात इलॉन मस्क यांनी आधीच इशाराही दिला होता. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळ आणि संताप निर्माण झालाय. संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमेत भारत हा एक आधारस्तंभ आहे आणि त्यांच्या महिला शांती सैनिकांनी हे दाखवून दिले आहे. अधिक महिला प्रतिनिधित्व असलेल्या मोहिमांमध्ये ऑपरेशनल परिणाम सुधारतात आणि शाश्वत शांततेत योगदान देतात, असे संयुक्त राष्ट्रांच्या शांतीसेना प्रमुखांनी म्हटले आहे. देशातील काही उपक्रमांसाठी USAID निधीवरून सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी शनिवारी सांगितले की ट्रम्प प्रशासनाच्या लोकांनी दिलेली माहिती चिंताजनक आहे आणि सरकार त्यावर लक्ष ठेवून आहे. रविवारी पहाटे पाल्क सामुद्रधुनीत शिकार केल्याच्या आरोपाखाली श्रीलंकेच्या नौदलाच्या कर्मचाऱ्यांनी तमिळनाडूमधील रामेश्वरम, थांगाजीमाडम आणि जवळच्या भागातील 32 मच्छीमारांना अटक केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शनिवारी सांगितले की ते रशियाविरुद्धच्या युक्रेनच्या युद्धाला पाठिंबा देण्यासाठी पाठवलेल्या अब्जावधी डॉलर्सचे पैसे परत मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. शनिवारी एका व्यक्तीने पिस्तूल आणि झिप टाय घेऊन पेनसिल्व्हेनिया रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात प्रवेश केला आणि कर्मचाऱ्यांना ओलीस ठेवले आणि त्यानंतर पोलिसांनी केलेल्या गोळीबारात तो ठार झाला, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. शनिवारी पूर्व फ्रान्समध्ये झालेल्या चाकू हल्ल्यात एकाचा मृत्यू झालाय आणि किमान 2 जण जखमी झालेत, असे अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या हल्ल्याला राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी इस्लामिक अतिरेकी म्हणून संबोधलं आहे. शुक्रवारी रात्री पेरूमधील रिअल प्लाझा दुजिलो शॉपिंग मॉलचे छत कोसळून किमान 6 जणांचा मृत्यू झालाय आणि 78 जण जखमी झाले आहेत. अमेरिकेत प्रवेश करण्यापासून रोखण्यात आलेल्या 19 दक्षिण अमेरिकन स्थलांतरितांना घेऊन जाणारी एक बोट अमेरिकेत प्रवेश करण्यापासून रोखण्यात आलेल्या 19 दक्षिण अमेरिकन स्थलांतरितांना घेऊन जाणारी एक बोट पनामाच्या किनाऱ्याजवळ बुडाली. त्यात 8 वर्षाच्या व्हेनेझुएलाच्या मुलीचा मृत्यू झालाय, असे अधिकाऱ्यांनी शनिवारी सांगितले. दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त जपानचे सम्राट नारुहितो यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जागतिक शांततेची इच्छा व्यक्त केली आहे.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शुक्रवारी अचानक हवाई दलाच्या जनरल CQ brown junior यांची जॉईंट चीफ ऑफ स्टाफच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी केली आहे. जनरल ब्राऊन हे इतिहास घडवणारे लढाऊ विमानांचे वैमानिक आणि सर्वांचा आदर कमावणारे अधिकारी म्हणून ओळखले जातात. पेन्शनधारकांच्या संघटनेच्या EPS 95 आंदोलन समितीने सांगितलंय की केंद्रीय आमदार मंत्री मनसुख मांडवीय यांनी त्यांच्या मागण्यांवर जलद कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. देशभरातील 78 लाख EPS 95 पेन्शनधारकांच्या दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांवर मांडवीय यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे. मनमोकळा संवाद मराठीचा अमराठी संसार परिसंवादात मान्यवरांचा सूर. भाषा, संस्कृती भिन्न असली तरी माणूस आतून एकच असतो. प्रेम कधीही कुठेही होऊ शकते. भारतीयत्वाचा धागा जुळल्यानंतर प्रांत आणि भाषेचा अडथळा ओलांडून सहजीवन आनंदी होते. भाषेचा सातत्याने आणि दक्षतेने वापर झाल्यास ती आपोआप आत्मसात होऊन तिचे संस्कार रुजत जातात, असा सूर मनमोकळा संवाद मराठीचा अमराठी संसार या परिसंवादात शनिवारी उमटला. द्विपक्षीय लष्करी सहकार्य आणखी वाढवण्याचे मार्ग शोधण्याच्या उद्देशाने लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी शनिवारी 5 दिवसांच्या फ्रान्स दौऱ्यावर निघाले आहेत. या भेटीचा उद्देश परस्पर सामंजस्य वाढवणे, समान हिताच्या पैलूंवर विचारांची देवाणघेवाण करणे आणि दोन्ही राष्ट्रांमधील द्विपक्षीय संरक्षण सहकार्य मजबूत करणे असा आहे.